रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
कोल्हापूरमधून धक्कादायक बातमी समोर आली आहे. शुक्रवारी कोल्हापुरातील सिद्धार्थनगर भागात संध्याकाळी दोन गटात झालेल्या किरकोळ वादाचं रूपांतर हिंसक संघर्षात झालंय. ही घटना सर्किट बेंचपासून काही अंतरावर घडली आहे. नमाजानंतर दोन्ही गटामध्ये काही मुद्द्यावरून वाद झाला आणि काही क्षणातच वातावरण बिघडलं. दोन्ही गटांनी एकमेकांवर दगडफेक सुरू केली. या दगडफेकीमध्ये अनेक लोक जखमी झालेत. अनेक वाहनांचं नुकसान झाल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अजय बागस्वर फुटबॉल क्लबच्या वर्धापन दिनानिमित्त सिद्धार्थनगर कमांडजवळील रस्त्यावर एक स्टेज बांधण्यात आलं होतं. हा स्टेज हटवण्यावरून तणाव निर्माण झाला. त्यानंतर दोन्ही गटामध्ये जोरदार दगडफेक झाली. या दगडफेकीमध्ये अनेक लोक जखमी झालेत आणि वाहनांचं नुकसान झालंय. पोलिसांनी तात्काळ बळ तैनात करून परिस्थिती नियंत्रणात आणली. पोलिसांनी नागरिकांना अफवांवर लक्ष देऊ नका आणि सोशल मीडियावर भडकाऊ संदेश पसरवू नका असं आवाहन केलं. प्रशासनानं परिसरात अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मते या प्रकरणाची चौकशी सुरू आहे आणि दोषींवर कठोर कारवाई केली जाईल. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून लोकांना शांतता राखण्याचं आवाहन केलंय. तणावपूर्ण वातावरण पाहता 200हून अधिक पोलीस तैनात करण्यात आले. कोल्हापूरचे SP Yogesh Kumar Gupta म्हणाले की ही घटना परस्पर गैरसमजातून घडली आहे. त्यांनी लोकांना कोणत्याही प्रकारच्या अफवांकडे लक्ष देऊ नका आणि शांतता राखण्याचं आवाहन केलंय.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.